श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कडेवडगाव येथे शाकंभरी पौर्णिमा उत्साहात संपन्न. पाचोरा तालुक्यातील कडेवडगाव येथे गेल्या 20 वर्षापासून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अंतर्गत विविध प्रकारच्या सेवा व उपक्रम राबवले जातात. त्याच पद्धतीने पौष महिन्यातील शाकंभरी नवरात्र निमित्ताने अष्टमी ते पौर्णिमा प्रत्येक सेवा केंद्रामध्ये दुर्गा सप्तशती पाठ सेवेकरी करत असतात. त्याच पद्धतीने कडेवडगाव सेवेकऱ्यांनी सकाळी 6 ते 7 एका तासामध्ये दररोज दुर्गा सप्तशती पाठ सेवा केली व शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक सेवेकराने आपल्या शेतातील एक भाजी बनवून 64 भाज्यांचा नैवेद्य स्वामी समर्थ महाराज व आई भगवतीला दिला. 64 भाज्यांचा नैवेद्य दाखवून महाराजांची आरती करण्यात आली. यावेळेस सेवा केंद्रातील सेवेकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरतीनंतर यज्ञिकी संदीप पाटील यांनी उपस्थित त्यांना अनमोल असे मार्गदर्शन केले. मकर संक्रांत शाकंभरी पौर्णिमाचे महत्त्व सेवेकऱ्यांना पटवून दिले. आरतीनंतर सेवेकऱ्यांना महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. यावेळेस अतुल पाटील, सागर पाटील, ज्ञानेश्वर कदम, दीपक गवळी, गौरव पाटील, उमेश पाटील, बंटी पाटील, गोपाल पाटील, आबा पाटील, रमेश पाटील, बाप्पू वाघ, संभा पाटील, जयेश पाटील, अक्षय पाटील, सचिन पाटील व इतर सेवेकरी बंधू भगिनी उपस्थित होत्या. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी.